तर मित्रांनो, तर भाऊ म्हणतात पॉईंट भेटायचा अंदाज आहे. ते पहा, ते मशीन सुद्धा लागलं बरं का फिरायला. हे पहा.
पण मशीन बापू एवढं फिरू लागलं तुम्ही शेतामध्ये काय आहे?
आता शेतामध्ये काही नाही, आता पळाट्या ते उपटून टाकेली. आता खाली पाणी आहे की नाही ते तुमच्या मशीनला स्वतः बा. आता आम्हाला काय माहीत.
चालू आहे आता शोधणं. आता आम्ही शर्यतीचे प्रयत्न चालू आहेत.
तर
बापू शेतात काही पाणी जास्त भेटू लागेल मला.
कारण आपली जमीन तर खडकाची मित्रांनो, त्यामुळं शक्यतोवर जास्त पाणी नाहीच राहणार आहे, तर आपल्याला बी माहिती. पण होता होईपर्यंत आम्हाला पिण्यापुरतं पाणी द्यावं एवढीच आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे शेठ.
नाही तेवढे दिवस.
हां, तर आता इथं एक पॉईंट दाखवला, तिकडं दोन पॉईंट दाखवले, अशी जरा जराची बरं का, जास्त नाही पाणी दाखवलं. पण मग आता अजून अख्खी जमीन पाहिजे आपली 4 एकर अशी.
हो.
तर आता तुम्हाला उघडं दाखवायचं म्हणजे इकडं आपला खडक उघडा फटक आहे ते तिथं, आणि मग काय पाणी लागणार आहे आपल्याला बी माहिती. पण मग एक करून पाहायचा प्रयत्न आहे आपला. भाऊच्या हिशोबाने जर कधी लागलं थोडंफार देवाच्या कृपानं आणि भाऊच्या मशीनमुळं तर खरंच खूप आनंद होईल. तर इथं एक पॉईंट थोडं सकाळची जास्त नाही बरं का, हे पाहू शकता तुम्ही.
तर चला आता पुढं पण शोधू आणखी.
तर आता पुढं पाहू आता, चला मग पुढं. तर नमस्कार मित्रांनो, तर हे आपले प्रताप भाऊ नवले आलेले आहेत आपल्या शेतामध्ये पाणी पाहण्यासाठी. म्हणजे आता आपणच बोलवलं, ते काही स्वतःहून आले बरं का. तर आज आता आपण पाहूया आपल्याला पाणी खरंच लागतं का नाही लागतं. आता सांगायचं म्हणजे यांनी मशीन आहे याच्याकडं, तर तुम्हीसुद्धा यांच्यासोबत संपर्क साधून तुम्ही पाणी पाहू शकता. तर आता पाहू आपण काय म्हणते भाऊ, काय नाही, कुठं लागतं पाणी कुठं नाही. आणि देवाच्या कृपानं पाणी लागलं तर खूप चांगलं होईल राव, कारण की पाण्याची लई अडचण आहे मला, पाणीच नाही ना हो.
टेन्शन घेऊ नका बापू, चांगल्या चांगल्या प्रकार तुम्हाला पाणी या ठिकाणी शोधून देणार आहे.
तर आता भाऊचं म्हणणं आहे बा तुम्हाला पाणी देतोच मी 100%. तर मग लगेच पाहू आपण कसं काय पाणी दाखवते की नाही. तर पाहू शकता पहिले जे 4 पॉईंट दाखवले ते त्याच्यापैकी जरासा बरा वाटला आम्हाला. आणि आता पाहू अजून पुढं काय होतं ते. तर ह्यो अर्धा अर्धा फिरू आला, ते लय कमी फिरत होते.